नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत विविध प्रकल्पांचे उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमात मोबाईल सर्व्हिलन्स व्हॅन्स व ड्रोन्सचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी मोबाईल सर्व्हिलन्स व्हॅन्स व सर्व्हिलन्स ड्रोन्सची पाहणी केली. सदर मोबाईल सर्व्हिलन्स व्हॅन्समध्ये अत्याधुनिक कम्युनिकेशन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला असून सार्वजनिक ठिकाण व सार्वजनिक कार्यक्रमांचे निरीक्षण व कायदा सुव्यवस्था राखण्यात या व्हॅन्सची मदत होईल. तसेच अत्याधुनिक सर्व्हिलन्स ड्रोन्समुळे आकाशातूनही निरीक्षण सज्जता ठेवण्यास पोलीस दलाला मदत होईल. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.